नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
समाजात वावरत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतं या प्रामाणिक हेतूनं गेल्या अनेक वर्षांपासून इथले सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम हाती घेतलेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीदवाक्य लक्षात घेऊन त्यांनी करत असलेलं कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. यावर्षीच्या डॉक्टर आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बोरगाव इथल्या दहावी आणि बारावी परीक्षांमध्ये पंच्याण्णव टक्क्यांच्या पुढे गुण मिळवलेल्या बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर आणि विमान प्रवास करण्याचा संकल्प त्यांनी हाती घेतला. याबाबत आयोजित पत्रकार बैठकीत माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे म्हणाले, आपल्या दलित समाजात शिक्षणाची ओढ निर्माण व्हावी, समाजात शिक्षणाबाबत जनजागृती निर्माण व्हावी यासाठी मी माझ्या हातून जेवढे होते तेवढे शैक्षणिक काम करत आहे. बौद्ध समाजातील विद्यार्थी उच्च शिक्षित व्हावेत, त्यांना आणखी प्रेरणा मिळावी यासाठी आपण यावर्षीच्या दहावी बारावी परीक्षांमध्ये पंच्याण्णव टक्क्यांच्या पुढे गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर आणि विमान प्रवास तसेच त्यांचा सन्मान आणि सत्कार करण्याचा संकल्प हाती घेतला आहे. यासाठी मला समाजातील सर्वांचं सहकार्य मिळत असल्याचंही म्हटलंय. आमच्या बौद्ध समाजातील दहावी बारावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी या संधीचा उपयोग करून घ्यावा असं म्हटलं. सामाजिक कार्यकर्ते अमर शिंगे म्हणाले, आपण ज्या समाजात जन्म घेतो त्या समाजाचे ऋण फेडण्यास कर्तव्य हे सर्वांचंच असतं आणि या कर्तव्याची जाण ठेवून तुषार कांबळे यांनी आपला वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम हाती घेतात. आपल्या समाजातील मुलं उच्च शिक्षित व्हावे, त्यांची झेप उंच व्हावी या प्रामाणिक हेतून त्यांनी हा उपक्रम हाती घेतला असून नक्कीच याला आमचं सहकार्य असणार असल्याचं म्हटलं आहे. पत्रकार बैठकीस राजू शिंगे, डॉक्टर अभिजित शिंगे, नितीन कुरळे, राकेश शिंगे, शांतीनाथ पिरकाने, भरत कांबळे, अशोक दुर्गमर्गे इत्यादी उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
डॉक्टर अभिजित शिंगे. आज विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त ह्यासाठी खास आमचे तुषार कांबळे यांनी दहावी व बारावी ह्या जे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी खास मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास व त्यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. ह्यासाठी उपस्थितीसाठी आम्ही एक पत्रकार परिषद, त्यासाठी आम्ही पत्रकार जे संपादक व तसंच आमचे सामाजिक कार्यकर्ते अमर शिंगे यांचं मी स्वागत करतो. परत जे रायडिंगचं त्यांनी जे हे केलेलं आहे आपलं प्रस्ताव, ते आमचे आयुष कुमार तुषार कांबळे यांचं मी स्वागत करतो. व इथं आलेले आमचे पत्रकार परिषदचे तरुण भारत असतील, पूर्ण व्हिडिओ माध्यम जे प्रचार माध्यम त्यांचंही स्वागत करतो. परत आमचे नितीन कुरळे सर यांचंही स्वागत करतो. राकेश शिंगे, परत आपले शांतीनाथ सरांचं बी मी इथं स्वागत करतोय.
सगळ्यांना जय भीम.
इकडं माझ्याकडे बघा, त्याच्याकडे बघा.
जे आज तुषार कांबळेने जे आज ते बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने, एकशे तेहतीसव्या जयंतीच्या निमित्ताने जे उपक्रम राबवला आहे, दहावी बारावी परीक्षेमध्ये जे पंच्याण्णव टक्केच्या ज्या पुढचे लोक जे पर्सेंटेज घेणारे जे बौद्ध विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना जे मोफत रायडिंग व विमान प्रवासाचा म्हणजे देण्याचा, खरं ते विमान प्रवासाने देण्याचा मध्ये उद्देश उद्देश असा आहे की ते प्रवासचा नुसता विचार नव्हा, तर ते ह्या विषयामध्ये बा म्हणजे तुषारचा विषय असा आहे की ते उंच झेप घ्यावा ह्या उद्देशाने त्याने उंचीचा झेप म्हणजेच विमान प्रवास व हेलिकॉप्टरचा असल्या त्यामुळं ते बौद्ध समाजामधले जे शिक्षण पाठीमागे जे पडत आहे तिच्यासाठी उंची भरारी घ्यावा म्हणून ते उंचीचंच भरारी म्हणून ते विमान प्रवास हे लक्षात घेऊन आणि आमच्या सर्व मुलांनी बौद्ध समाजाचे पुराण पुढं का चांगल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेऊन उंच भरारी घेण्यासाठी हे प्रवास त्यांचा आहे. आणि हे सतत तिने क चार पाच वर्ष झालं सतत त्यांच्या वाढदिवसानिमित्त असो किंवा जयंतीच्या निमित्त असो तिने वेगवेगळे उपक्रम राबवत आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्या समाजाला सपोर्ट करत आहे. आणि आम्ही सगळी समाजातले लोकंसुद्धा मी त्याला पाठीमाग आम्ही सगळ्यांना देत आहोत. इथून पुढे बी तिने समाजकार्य चांगला राहावा करावा आणि त्यांच्या बोरगाव समाजाच्या वतीने त्यांच्या कायमस्वरूपी आम्ही पाठिंबा देत आहे. एवढं चांगलं काम केल्याबद्दल त्यांना अभिनंदन करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.